हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या या छानशा एका व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओची मला रिक्वेस्ट पण येत होती की मॅम असं काही दाखवा की म्हणजे आमचं फास्ट वजन पण कमी होणार. तर एका हप्त्यामध्ये तुमचं तीन किलो वजन कमी होऊ शकतं जर तुम्ही मी सांगितलेली पद्धत जर फॉलो केलेली आहे तर. एक असं मस्त डाएट मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आणि हा डाएट तुम्हाला कंटिन्युअसली एक हप्ताभर करायचा आहे. आता एका हप्त्याच्या नंतर करायचा की नाही तर तुम्ही करू शकता. जर तुमचं वजन कमी होत चाललंय तर तुम्ही आवश्यक करू शकता. वीस दोन दिवस त्याच्यामध्ये ब्रेक घ्यायचा आणि नंतर परत कंटिन्युअसली तुम्ही एक हप्ताभर हा डाएट करू शकता. सकाळपासून तुम्ही उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत काय खायचे काय नाही खायचे सगळं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पहिले सांगते. रेसिपी पण आहे व्हिडिओमध्ये, शॉर्टकट एक मस्त ज्यूस आहे, खूप फास्ट रिझल्ट तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे. जर तुमच्याकडनं जास्त काही होत नाही तर तुम्ही ॲटलिस्ट घरात बसून तुम्ही एवढं स्वतःला वेळ द्यायचा आहे आणि हे हप्ताभर करून बघायचं. बघा तीन किलो आरामात तुमचं वजन कमी होणार आहे आणि तुम्हाला काही असं वेगळी फिलिंग पण होणार नाहीये. तर सकाळी उठल्याबरोबर नॉर्मल, जस्ट नॉर्मल काहीच करायचं नाही तुम्हाला. दोन ग्लास इथे उठल्याबरोबर खाली पोटाने गरम पाणी प्यायचं आहे. बॉडी डिटॉक्स होते तुमची, फ्रेश झालात तुम्ही, रनिंग वॉकिंग करून येऊ शकता, तुम्ही थोडंसं वर्कआउट देखील करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला नाश्त्यामध्ये जे पण तुम्ही खाताय घरामध्ये, पोहे, इडली, डोसा जे पण बनवताय ना ते तुम्हाला खायचं आहे. हां, चपाती भाजी खूप जण खातात नाश्त्यामध्ये, चहा चपाती वगैरे शक्यतो ते टाळायचं आहे. तुम्ही जर असे नाश्ता खाताय, इडली, डोसा, पोहे, उपमा हे पदार्थ जर खात असाल, जर स्प्राऊट घेत असाल तर अगदी योग्यच आहे. तुम्ही नाश्त्यामध्ये हे घ्यायचंय तुमच्या टायमिंगनुसार, तुम्ही काय केव्हा नाश्ता करताय. जेवणामध्ये तुम्हाला आता काय घ्यायचंय ना ते मी तुम्हाला दाखवते आणि परत भेटते.
आता इथे मस्त टेस्टी भाजी बनवण्यासाठी मी घेतलेला आहे एक दुधी भोपळा. आता ही एक दुधी भोपळा सर्वांसाठी म्हणजे आमच्या घरामध्ये चार जण आहेत, तर हा दुधी भोपळा आहे अडीचशे ते तीनशे ग्राम. तर चार जणांसाठी मी हा भोपळा घेतलेला आहे. तुम्हाला जर स्पेशल एकट्यासाठी तुम्हाला बनवायचा आहे तर तुम्ही तुमच्या अंदाजाने शंभर ग्राम तरी तुम्हाला दुधी भोपळा घ्यायचा आहे. आणि दुधी भोपळ्याचे खूप जास्त फायदे तर आहेतच आहे. तुम्ही भाजी बनवून घ्या, तुम्ही ज्यूस बनवून घ्या, तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने जे पण तुम्हाला जसं पण तुम्हाला याचे वेगळे पदार्थ बनवता येत असतील तुम्ही तसे बनवू शकता. पण शक्यतो आपल्याला दुपारच्या जेवणामध्ये दुधी भोपळ्याचीच भाजी घ्यायची आहे, कारण की ती भाकरीसोबत खूपच टेस्टी लागते. आणि आपल्याला ज्वारीची भाकरच आपल्याला दुपारच्या जेवणामध्ये घ्यायची, चपाती भात या गोष्टी आपल्याला खायच्या नाही आहेत. तुम्हाला मी पुढे प्लेट दाखवणारच आहे. तर इथे चण्याची डाळ देखील आपल्याला वजन कमी करण्यासाठी खूप जास्त फायदा करते. जसं बेसन पीठ करतं तशी चण्याची डाळ देखील, चणे काळे चणे आपण जास्त आहार घेतो, याच्यामध्ये जास्त प्रमाणात प्रोटीन असतं, आयरन असतं, म्हणून आपल्याला चण्याची डाळ घ्यायची आहे. आणि मस्त छान असा आता याला भाजीला तडका देते, भाजी बनवते. तर तेल घातलेलं आहे कढाईमध्ये, तुम्ही नॉर्मली ते जेवढं पण कोणतंही घालता ते तुम्ही घालायचं आहे. जिरं, राई, लसूण, अद्रक कांदा हे सगळं मिक्स करून मस्त तडका दिलेला आहे. थोडासा कढीपत्ता याच्यामध्ये घालायचा आहे. आता किती स्पायसी खाताय त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. चटपटीतही करायचं असं काही नाही की फिकं फिकंच खायचं आहे का, असं काही नाही. आपल्या तोंडाला चव येईल ना एवढं आपण तिखट पण खाऊ शकतो. इथे मी लाल मिरचीचा वापर केलेला आहे, तुम्ही हिरवी मिरचीचाही करू शकता. आता इथे थोडीशी मिरची पावडर घातलेली एक टेबलस्पून आणि अर्धा टेबलस्पून हळद पावडर घातलेली. सिंपल तडका आहे, काय असं झंझट नाही, जास्त काही तामझाम नाही. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता मी भाजीची रेसिपी दाखवते तुम्हाला. दुपारच्या जेवणामध्ये भाजीच खायची का, तर हो, कारण की भाजीसोबत आपल्याला छान असं मस्त प्लेट आपली सजणार आहे आणि ती आपण जेवढी खाल दाखवणार आहे ना तेवढी जर खाल्ली तर आपल्याला संध्याकाळपर्यंत अजिबातच भूक लागणार नाही आहे. कारण की चण्यामध्ये देखील आणि आपल्याला दुधी भोपळ्यामध्ये देखील चांगल्या पद्धतीने फायबर हे भेटतं आणि पाण्याचं प्रमाण देखील चांगलं असतं. जास्त भाजी चणे चण्याची डाळ मी भिजत टाकली होती कारण की ही लवकर शिजते. भिजत टाकली तर डायरेक्ट तुम्ही अशीच जर टाकली तर भिजत नाही, म्हणून दोन तास अगोदर एक तासभर अगोदर आपल्याला चण्याची डाळ भिजत टाकायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला भाजी बनवायची. आता तुम्ही बनवतही असाल कदाचित, पण प्रत्येकांची वेगळी पद्धत असते. पण वजन कमी करण्यासाठी अशाच भाज्या आपल्याला जास्त फायदा करतात. आता थोडीशी भाजी म्हणजे डाळ नरम होऊन द्यायची आहे. थोडंसं मीठ घालायला विसरायचं नाही. मी इथे व्हाईटने मीठ घातलेलं आहे, तुम्ही इथे लाल मिठाचा वापर पण करू शकता. टोमॅटो घालायचेच आहेत. छान अशी टेस्टी दिसते, खायला पण तितकीच टेस्टी लागते. मी तुम्हाला सांगते ना नेहमी की डाएट म्हणजे असं काही कठीण नसतं, पण आपण त्याचे नाव केलं बापरे डाएट डाएट काहीच नाही नसतं असं. तर सिम्पल सोर्स असतं, मस्त मसाले पण खायचे असतात आपल्याला, मस्त अशा भाज्या बनवून खायच्या असतात चटपटीत आणि पोट देखील फुल भरायचं असतं. आता ही भाजी पण शिजून घ्यायला मी टाकलेली आहे बारीक कट करून दुधी. आता मिक्स करून घेते आणि पाच मिनटं फक्त याला शिजून द्यायचं. आपल्या तुम्ही किती शिजवताय त्यानुसार. थोडीशी दुधी आहे ना कमी शिजवली तर जास्त तुम्हाला फायदा भेटेल. आता दुपारच्या जेवणामध्ये आपल्याला दुधी भोपळ्याचाच आहार घ्यायचा आहे. तुम्ही आता हीच भाजी तुम्ही बनवायची आहे. तुम्ही कधी चण्याची डाळ नाही वापरली तर फक्त दुधीची भाजी वापरू शकता फक्त, पण चण्याच्या डाळीची जर टेस्ट आली तर अजून टेस्टी लागतं. तर तुम्ही रोज दुपारी फक्त एक हप्ताभरच तुम्ही दुधी भोपळ्याची भाजी खाऊन बघा आणि जो प्लेटमध्ये मी ज्या पण गोष्टी घेतलेल्या आहेत त्या घेऊन बघा आणि दुप रात्रीच्या जेवणामध्ये फक्त जे ज्यूस दाखवणार आहे ते घेऊन बघा. तुम्ही एका हप्त्यामध्ये तुमचं गॅरंटीने सांगते ना की वजन हे कमी होणारच होणार आहे. तीन ते चार किलो आरामात कमी होतं. फक्त कसं आहे ना, बाहेरचं जंक फूड खाणं टाळायचं असतं. ऑइली पदार्थ अजिबातच खायचे नाही. गोड साखर ही गोष्ट आपल्या तोंडातून सुद्धा काढायची नाही आपल्याला, आपल्याला अजिबातच खायची नाही. गुळाचा वापर, साखरेचा वापर, जस्ट चॉकलेट देखील आपल्याला खायचं नाही. आता भाजी शिजलेली आहे, आता तुम्हाला मी प्लेट दाखवते. तरी ते बघू शकता मस्त दुधी भोपळ्याची चटपटीत अशी दिसायला सुंदर, तितकीच खायला टेस्टी भाजी आहे. एक ग्लास ताक अजिबात घ्यायला विसरायचं नाही आहे. जिरं टाकून घ्यायचं आहे, शक्यतोवर पचायला पण सोपं जातं. आता इथे ज्वारीची भाकर घेतलेली आहे अर्धी.
तुम्ही एक पण घेऊ शकता. माझ्या जरा मोठ्या साईजच्या भाकरी असतात म्हणून मी अर्धी घेतलेली आणि तेवढीच खूप होऊन जाते आपल्याला. एक प्लेट सलाड हे घ्यायचंच घ्यायचं आहे, कंपल्सरी आहे सलाड घ्यायचं आहे. दुपारचं मस्त प्रॉपर आहार आपला एवढा असेल आणि आरामात चावून खायचं आहे बारीक. घ्यायला विसरायचं नाही आहे, जिरं टाकून घ्यायचं आहे, शक्यतोवर पचायला पण सोपं जातं. आता इथे ज्वारीची भाकर घेतलेली आहे अर्धी, तुम्ही एक पण घेऊ शकता. माझ्या जरा मोठ्या साईजच्या भाकरी असतात म्हणून मी अर्धी घेतलेली आणि तेवढीच खूप होऊन जाते आपल्याला. एक प्लेट सलाड हे घ्यायचंच घ्यायचं आहे, कंपल्सरी आहे सलाड घ्यायचं आहे. दुपारचं मस्त प्रॉपर आहार आपला एवढा असेल आणि आरामात चावून खायचं आहे बारीक.
एका हप्त्याचा डाएट आहे आपला, तर आपल्याला एक हप्ताभर कंटिन्युअसली हीच भाजी खायची, हो खायची, खरंच खायची. खूप चांगला रिझल्ट आपल्याला भेटणार आहे. तुम्हाला कंटाळा येईल पण कंटाळा येऊन चालणार नाही, तुम्हाला रिझल्ट पण तसंच पाहिजे. तीन मी तीन किलो बोलते, तुमचं चार किलोही वेट कमी होऊ शकतं तुम्ही ही जर भाजी कंटिन्युअसली खाल्लेली आहे. आता तुमचं जेवण झालेलं आहे, तुम्ही एक कोमट पाणी पिऊ शकता इथे किंवा नॉर्मल पाणी पंधरा मिनिटांनी पिऊ शकता. जर चार वाजता तुम्ही स्नॅक टाईममध्ये ग्रीन टी, ब्लॅक कॉफी, थोडेसे मखाणे, काळे चणे या सगळ्या गोष्टी घेऊ शकता. चहा इथे हप्ताभर आपल्याला चहा घ्यायचा नाही, गोड पदार्थ खायचे नाहीत. आणि संध्याकाळी तुम्हाला जेवण न करता तुम्ही कोणतं ज्यूस घ्यायचंय ते तुम्हाला दाखवते, चला.
आता इथे आलेला आहे संध्याकाळचा टाईम, तर इथे परत मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे आणि याचं बनवायचं आहे मला ज्यूस. तर मला एवढा दुधी भोपळा लागणार आहे का, तर नाही. आता मी इथे शंभर ते दीडशे ग्राम असा दुधी भोपळा घेणार आहे कट करून. आता दुधी भोपळ्याचा ज्यूसच बनवू शकतो का मॅम, आम्ही दुपारची भाजी उरलेली त्यातली थोडीशी खाल्ली तर चालेल का, तर असं अजिबातच करायचं नाही आहे. कारण की ना जेवढं तुम्हाला रिझल्ट चांगला पाहिजे ना तेवढं तुम्हाला संध्याकाळचा लिक्विड आहारच घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने फायबर आहे, पाण्याचं इंटेक जास्त आहे दुधीमध्ये, तर असं काही नाही आहे की तुम्हाला भूक लागेल वगैरे, असं काहीच नाही आहे. तर तुम्हाला ना हे दुधी भोपळा ज्यूस पिऊन याचा जास्त फायदा याच्यासाठी भेटणार आहे की तुमचं फास्ट व फॅट लॉस होणार आहेत, कारण की हे पचायला पण तितकंच तुम्हाला सोपं जाणार रात्रीचं आणि तुम्हाला याच्यानी म्हणजेच पोट देखील तुमचं भरणार आहे आणि सकाळी तुमची बॉडी डिटॉक्स होण्यासाठी खूपच जास्त तुम्हाला फायदा होणार आहे. असंही जर तुमच्या घरामध्ये कोणालाही पोट साफ होण्याची दिक्कत असेल ना, जर तुम्हाला काय चूर्ण ह्या त्या गोष्टी खावं लागतात, तर तुम्ही रात्रीचं फक्त एक दुधी भोपळा म्हणजेच एक ग्लास भरून दुधी भोपळ्याचा ज्यूस घ्या ना, तुम्हाला बघा ॲटोमॅटिक सकाळी तुमची बॉडी कशी डिटॉक्स होते, कसं पोट तुमचं साफ होतं. फक्त त्यांनाही तुम्ही ट्राय करायला द्या आणि रिझल्ट बघा. खरंच सांगते, खूप चांगला रिझल्ट आहे. हे स्वतः माझा एक अनुभव आहे. दुधी भोपळ्याचा ज्यूस खूप जास्त फायदा करतं. आता मी इथे दीडशे ग्राम दुधी भोपळा घेतलेला आहे आणि हा मिक्सरच्या भांड्यामध्ये, आता तुमच्याकडे ज्युसर वगैरे असेल तर तुम्ही त्याच्यामध्येही बारीक करू शकता. इथे मिक्सरच्या भांड्याच्यासाठी दाखवलं की सगळ्यांकडे मिक्सर अवेलेबल असतं. तर इथे बारीक कट करून घेते, याचे तुकडे करून घेते.
आणि एकदा हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर याच्यात आपण काय घालू शकतो ते पण तुम्हाला दाखवते. आता दुधी भोपळा तुम्हाला कधी खाय, हे ज्यूस कधी प्यायचा आहे, साडेसात ते आठ वाजेपर्यंत तुम्हाला हे हा एक ग्लास पिऊन घ्यायचा आहे. फुल ग्लास भरून घ्यायचा आणि मस्त पिऊन घ्यायचा आहे. खूप चांगली टेस्ट लागते, अजिबातच खराब टेस्ट लागत नाही. तुमच्या तोंडाला चव देखील येईल. तुम्ही जेव्हा करून प्याल ना तेव्हा तुम्हाला माहिती पडेल की अरे हे तर खूपच टेस्टी लागतं. हो, जितकं टेस्टी लागणार आहे ना तितकाच तुम्हाला रिझल्ट देखील भेटणार आहे. आता नुसतंच दुधी भोपळ्याचं ज्यूसच घ्यायचं का मॅम एक ग्लास, आम्हाला भूक लागली तर? नाही नाही, हे बघा, रिझल्ट चांगला पाहिजे तर स्वतःच्या मनावरती कंट्रोल करणं हे खूप आवश्यक आहे. जर तुम्ही वेट लॉस तुम्हाला मनातूनच करायचं आहे ना तर तुम्हाला काही गोष्टींमध्ये कंट्रोल करावंच लागेल. म्हणजेच तुम्हाला इथे रात्रीचं जेवण हे स्किप करावंच लागेल. हे मी याच्यासाठी सांगते ना की तुम्हालाच याचा फायदा होणार आहे, मला नाही होणार आहे. पण इतका फायदा होणार आहे, तुमची केस गळण्याची समस्या असेल ती पण तुमची सॉल्व्ह होणार आहे, तुमची स्किन ॲटोमॅटिक ग्लो करेल, तुमचं फॅट लॉस ॲटोमॅटिक होणार. तुम्हाला सो कोणीही बोलेल वा तू तर तुझं वजनही कमी झालं आणि तू तर खूप सुंदरही दिसायला लागली. इतके फायदे आहेत दुधी भोपळ्याच्या ज्यूसमध्ये. याच्यामध्ये फायबर खूप जास्त प्रमाणात आहे तर तुम्हाला भूकही लागणार नाही आहे. याच्यामध्ये पाण्याचं इंटेक जास्त आहे तर सकाळी तुमची बॉडी डिटॉक्स होण्यासाठी तुम्हाला जास्त फायदा भेटणार आहे. आणि बॉडी डिटॉक्स झाली की तुमचं स्किन ॲटोमॅटिक ग्लो करते, पूर्ण बॉडी तुमची चांगली होते, साफ होते, क्लीन दिसते. म्हणजेच आता इथे तुम्ही बघितलं असेल की मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पहिले फिरून घेतलं, नंतर त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलं आणि अजून एकदा थोडंसं फिरून घेतलं. आता हे गाळून घेत आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला गाळून प्यायचं असेल तर तुम्ही गाळून पिऊ शकता, तुम्हाला असंही प्यायचं असेल तर तुम्ही असंही पिऊ शकता. पण शक्यतो गाळून पिलं तर ठीक आहे, कारण की तुम्हाला इथे कचकच वाटणार नाही थोडंसं खा पिण्यासाठी, म्हणून गाळून घेतलं तरी तेवढाच त्याचा अर्क तुम्हाला त्याच्यामध्ये भेटणार आहे, त्याचे जे पण घटक आहेत ते तुम्हाला भेटणारच आहेत, असं काही नाही. आणि शक्यतो आपल्याला काचाचा ग्लासाचा वापर करायचा आहे. आता इथे सगळं मी असं मस्त गाळून घेत आहे थोडं थोडं करून. आणि लास्टला याच्यामध्ये आपल्याला ना दोन वस्तू घालायच्या आहेत, याच्याने जास्त आपल्याला बॉडी आपली डिटॉक्स होण्यासाठी आणि आपल्याला जास्त फॅट म्हणजेच बेली फॅट कमी करण्यासाठी देखील आपल्याला फायदा भेटणार आहे. तर काय ते पण तुम्हाला दाखवते. इथे आता हे गाळून वगैरे घेतल्याच्या नंतर खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची, असं काही तामझाम नाही आहे. बघा पाच मिनटं आपल्यासाठी आपण काढायची आणि करायचं. जास्त आपल्याला असं वाटतं अरे मी माझ्यासाठी काय करू, माझ्यासाठी मला वेळ नाही आहे, पण मग तो तुम्ही पाच मिनटं तुमच्यासाठी वेळ देत नाही आहे आणि तुम्ही त्याच्यानंतर इथे तुमचं वजन किती वाढून घेतलं आहे ते बघायचं. तर त्यापेक्षा पाच मिनटं स्वतःला दिले आणि अशा रेसिपी बनवल्या तर काय हरकत आहे. तर इथे मी तुम्हाला बोलली होती की दोन वस्तू याच्यामध्ये ॲड करायच्या, तर तुम्ही अर्ध लिंबूचा रस याच्यामध्ये घालायचा आहे. खूप टेस्टी अजून चव वाढते आपल्या ज्यूसची.
आणि हे लिंबू जास्त तुमचं बेली फॅट कमी करण्यासाठी तुम्हाला फायदा होणार आहे. आणि ते काळं मिठाचा वापर केलेला आहे मी, तर शक्यतो आपल्याला काळा मिठाचाच वापर करायचा आहे. आता इथे तुम्ही थोडासा चाट मसाला घालू शकता जर तुम्हाला अजून टेस्टी पाहिजे तर, पण असंही हे खूप छान लागतं. तर नक्कीच करून बघा हे दुधी भोपळ्याचं ज्यूस. एक हप्ताभर कंटिन्युअसली तुम्ही दुधी भोपळ्याचं ज्यूस आणि दुपारी जी भाजी दाखवलेली दुधी भोपळ्याची ती भाजी, अशा ह्या दोन डेली फ्रीजमध्ये तुम्ही आता पाच सहा दुधी भोपळे आणून ठेवायचे आहे आणि डेली तुम्हाला हाच पदार्थाचं सेवन करायचं आहे. जस्ट संध्याकाळी तुम्हाला ज्यूस घ्यायचा आहे, दुपारी तुम्हाला भाजी घ्यायची आहे.
तर आताच मी या ज्यूसची रेसिपी टाकलेली होती, तर खूप चांगला रिझल्ट आहे आणि मी माझ्या स्टुडंटला देखील हे ज्यूस देते, तर तुम्ही देखील ट्राय करू शकता. खूप चांगला रिझल्ट आहे, फास्ट वजन कमी होतं, कारण की खूप चांगल्या कॅलरीज याच्यामध्ये बर्न होतात. आपल्या आपल्याला जास्त कॅलरीज याच्यामध्ये इंटेक करत नाही आपण आणि रात्रीचा आहार आपला हाच असेल बस, याच्यानंतर आपल्याला काहीच घ्यायचं नाही. वाटलं तर पाणी पिऊ शकतो किंवा काहीच नाही. याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर आहे, आपलं पोट आहे ते भरल्यासारखं राहणार आहे, आपल्याला क्रेविंग होणारच नाही आहे काही खाण्याची. तर कंटिन्युअसली तुम्ही एक हप्ताभर करू शकता. आता मी माझ्या स्टुडंटला देखील हा चॅलेंज दिलेला आहे एका हप्त्याचा, तर बघूया त्यांचा पण रिझल्ट चांगल्यात चांगला मला असं वाटतं की भेटणारच आहे. जर कंटिन्युअसली तुम्ही जर केलेलं आहे ना तर तुम्हाला पण चांगल्यात चांगला रिझल्ट भेटेल. तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही हेच रुटीन ठेवायचं, शतपावली संध्याकाळी झोपायच्या अगोदर करून यायची आणि हप्ताभर करून बघा, त्याच्यानंतर तुम्हाला रिझल्ट बघा कसा आहे. रिझल्ट चांगला असला की तुम्ही दोन दिवस ब्रेक घ्यायचा आणि परत तुम्ही हाच डाएट घ्यायचा. कंटिन्युअसली एक महिनाभर करून बघा, तुम्हाला सात ते आठ किलो वजन कमी तुमचं आरामात होईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला, अगदी शॉर्टकट सोप्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करते मी नेहमी की तुम्हाला पटकन समजेल, असं जास्त काही गोंधळ ठेवत नाही आहे व्हिडिओमध्ये. आणि जस्ट सांगायचा मुद्दा माझा हाच असतो की कसंही करा, काहीही करा, पण तुमचा जो फॅट जमा झालेला आहे ना, वजन तुमचं वाढलेलं आहे ना, ते तुम्ही कमी करा प्लीज. कारण की वजन शरीराला फॅट अजिबात चांगला नाही आहे. आज तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, नुसतं तुमचं चरबी आहे, तुम्ही जाड आहात, पण ते जाड होण्याने आज काही नाही, पण ते तुम्हाला सहा महिन्यांनी, वर्षांनी, दोन वर्षांनी ते वेट वाढत जाणार वाढत जाणार, तुम्हाला हेल्थ इश्यू खूप सारे येणार. तर त्याच्यासाठी अगोदरच आपल्याला ह्या गोष्टी टाळायच्या आहेत. आणि सुंदर फिट्ट तर सगळ्यांनाच आवडतं दिसायला, कोणाला आवडत नाही की मी सुंदर दिसावी, बारीक दिसावी, सगळ्यांनाच आवडतं. तर ह्या गोष्टी फॉलो करायच्या असतात, काय जास्त एवढं कठीण नसतं डाएट म्हटलं तर. जसं मी सांगितलेली पद्धत आहे, तुम्ही एक हप्ताभर फॉलो करून बघा आणि छान असा रिझल्ट घेऊन बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कामाचा आहे लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा चॅनलला कोणी केलं नसेल तर अजूनपर्यंत, आणि शेअर करा व्हिडिओ कामाचा असेल तर, तुमच्या जर फायद्याचा आहे तर दुसऱ्यालाही फायदा होऊ शकतो ना व्हिडिओचा, म्हणून शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.